हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज बनवणार आहे मी वांग्याचं भरीत, दोन वांग्याचं. सगळ्यात पहिले वांगे टाकून घेतो चुलीत. अजून चहा राहिली प्याची, वांगे टाकल्यावर पितो चहा. आणि बाहेरचं वातावरण पाहू शकता तुम्ही, आज ऊन तर पुरायला मस्त, हवा सुटायचं काम नाही, पण ऊन तर पुरायला. अरे देवा, चुलीत तर काही चिसतो नाही, चुलं इजावर आलं हिचं काम. तर वांगे होतीन का ना होतीन देव जाणे. याच्यातही काळा टाका लागत वाटते. चुलीत टाकल्या आता काळ्या आणि याच्यावर ठेवतो आता हे वांगे. खालून जाव झाला की आपस होतात हे वांगे. आणि जाव होतेच, कारण की खाली इस्तो आहे आणि हवा बी आहे, तर जाव होणेच आहे त्याने. ते लोक उरकतो आता घरातले काम. या मग चहा घ्यायले. चुलीत वांगे टाकले भाज्याले आणि भरीत करायसाठी लागणार आहे आपल्याला टमाटर, कांदा, हिरवा सांबार आणि लाल मिरची पावडर. पहिले चहा घेतो पिऊन आणि जागीच मग पिठाई घेतो चुरून. ते लोक एकदा वांगे पाहून येतो काय हाय हाल वांग्याचा तर चहा पिल्यावर. मग दोन तीन पोळ्या आणि भरीत. ते निघले वावरात. चहाचे भांडे आणि पिठाई चुरून घेतलं जागीच. सगळं ओके आहे आता. आता पाहून येतो एक बार वांगे. जाव झालं असेल तर वांगे झाले. बाहेर आल्याबरोबर वास येऊ राहिला, जाईले का काय? हो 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 राहिले मस्त. दाखवतो तुम्हाला, थांबा. हे तर जसे एका जिकून जाईल हे पा. हे झाले आपले वांगे. आयडिया, पहिले सगळं म्हणजे इंधन टाकलं होतं ते जाईल, तर वांगे घ्यायसाठी काहीतरी आणा लागेल, नाहीतर मग हात जातील, कारण त्याचे बुडखं जे पकडायचे असतात ते सगळेच जाईले. त्यासाठी आता एक प्लेट नेतो आणि त्याच्यात टाकतो. आता टाकून आणतो वांगे, वांग्याचं भरीत.
चला तर मग घ्यायले वांग्याचं भरीत. तसं वांग्याचं भरीत गॅसवरही भाजता येतात वांगे, पण असे होत नाहीत चांगले गॅसवर आणि लागतही नाही. चुलीतलं भरीत एकदम भारी लागते. आणि आता चुला कोणाच्या घरी राहिल्या नाही, सगळे गॅस आले. गॅस आले तर आले, पण चुलीवरच्या जेवणाची कोणालाही आठवण येते आणि कोणालाही आवड आहे, कारण की चुलीवरचं जेवण ही पारंपरिक पद्धतीचं जेवण आहे चुलीवरचं आणि लय भारी लागते चुलीवरचं जेवण. आता करायला तर म्हणजे खायला तर लय आवडते, पण करायला कोणालाच आवडत नाही चुलीवर. हे झाले आपले वांगे. आता करतो मी वांग्याचं भरीत. आज मोजून 4 पोळ्या टाकल्या, 1 2 3 4, तरी हे एक शिल्लक झाली. आता नवीन नवीन असंच होणार आहे, लवकर गॅसिंग नाही जमत. काल 2 पोळ्या शिल्लक झाल्या होत्या, आता हे कालच्या पोळ्या आहात, आता हे तर काही खाऊ शकत नाही मी. आणि हे एवढी भाजी उरली होती. 2-3 दिवस लागतील मला एकटीसाठी करायला, म्हणजे समजेन की किती करायला लागते किती नाही. आणि आज भाजी जरा शिकस करतो, म्हणजे उरली नाही पाहिजे, 2 टाईमचं झालं पाहिजे, वाया नाही गेलं पाहिजे. आणि लाईनी पोळी हमेशा माझ्यानं जायते शेवटची, कारण की ती लाईनी असते कशी शेका मला अजून माहीत नाही, म्हणजे जमत नाही. तेवढीशा मुठभर पेटवतात वांगे एकदम गाय गाय झाले असे. हे पण कपडे लत्ते सगळे झाले धुणं, पण आता एवढं स्वयंपाक करून भांडे घासायला लागतात. आणि भांडे घासले, भाकर बांधली की निघले वावरात बकऱ्या घेऊन. आता 2-3 दिवस बकऱ्या घेऊनच जावं लागत. मी मामानानं म्हणून राहिली 2-3 दिवस, पण आता काय जण दादा बी चारतात की नाही बकऱ्या, का वर्षभर मला बकऱ्याच चारा लागतात. पोळ्या टाकून घेतल्या आणि मग भरीत आता भरीत करतो, कारण की मग भांडे कमी होतात जरासे घासायले. ताव्यावरच पोळ्या आणि ताव्यावरच भरीत.
तावावरचं तेलही जरा जास्तच उडते इकडे तिकडे, भीतीले चिपकते. आणि भरिताले चव यासाठी त्याच्या भरीत कांद्यात करणारा मस्त कढीपत्ता गरम. कढीपत्त्यांना भारी चव येते भरिताले. काल तर काही जेवण करणं झालं नाही बकऱ्याच्या नांदात. आज तर करू राहिली मोठ्या हौशीनं स्वयंपाक, पण आजही काय होते काय माहीत. याच्यात टाकायचं जरासं जिरं आणि मिरची पावडर. हिरव्या मिरची पावडर तर लय मस्त होती भरीत. आणि याच्या संग पाहिजे मस्त फोडणीचं वरण भरितासोबत, पण आता फोडणीचं वरण करायला मला टाईम नाही आणि एकटीसाठी मी काही एवढं मोठं वरण आणि कुकर घासत नाही. आता मिठाचं, थोडीशी हळद, याच्यात टाकायचं टमाटर आणि कांदा. मस्त फिरून घ्यायचं आणि बारीक करायचं हे. याच्यात टाकायचं मीठ. आणि टमाटर झालं मस्त बारीक आता. आणि याच्यात टाकायचे हे दोन वांगे. टमाटर काही दिसून नाही राहिला.
कमी गॅस असून एवढा ठसका होऊ राहिला की लय, कारण आपली वरची खिडकी बंद होती म्हणून एवढा ठसका घुमला. झालं आपलं भरीत आणि मी करतो आता पसारा, भाकर बांधतो, हे एवढे भांडे घासतो. नाही तर मग आजी करते कल्ला, काही तिचं नाही होत तर काही मला नाही होत.